Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
चे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, मतदारसंघातले सर्व साधू संत, सगळं महाराज मंडळी यांच्या सर्वांचे आशीर्वाद होते, मतदारांचे आशीर्वाद होते, आमच्या लाडक्या बहिणी आमच्यासोबत होत्या. मी मंत्री असताना 4700 कोटी रुपयाची कामं झाली होती. या 2.5 वर्षामध्ये 3000 कोटी रुपयाची कामं झाली. 300 गावाला डांबर रोड, 300 गावाला सिमेंट रोड, 300 गावाला सभागृह, तीर्थक्षेत्र, पर्यटन अशा प्रकारची विकासाची कामं झाली. 200 गावात फिल्टरचं पाणी चालू आहे 3 वर्षापासून आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांनी मतं दिली. लाडक्या बहिणीच्या खात्यात 1,10,000 महिलांच्या खात्यात 80 कोटी रुपये टाकले. जे लाभार्थी आहेत, संजय निराधार आहे, श्रावण बाळ आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, 27,000 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 5 वर्षामध्ये 210 कोटी रुपये टाकलेले आहेत. 15,000 घरकुलं मंजूर केलेले आहेत. 180 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. विकासाच्या मुद्द्यावर मतदारसंघातल्या जनतेनं पुन्हा एकदा मला निवडून दिलं आहे. आमचा मास्टर प्लॅन तयार आहे. मंत्री झालं तर 5000 कोटी 100% होणारच आहे. त्यामुळं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा मला बदलायचा आहे. त्याचे सर्वप्रथम मी आभार मानतो, आमच्या लाडक्या बहिणीचे आभार मानतो. मतदारसंघात 8000 कोटी रुपयाची कामं या 10 वर्षात झाली आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणुका लढवल्या आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनता जनार्दन यांनी आशीर्वाद दिला आणि भरघोस अशा मताने मला विजयी केलेला आहे. पुढचा 5 वर्षाचा आमचा प्लान तयार आहे. पुढच्या 5 वर्षात या मतदारसंघात 5000 कोटी रुपये खर्च करून या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करायचं आहे. आज पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी या कार्यालयामध्ये सगळ्यांना बोलवलं होतं. सगळ्यांचे आभार मानले, सर्वांना धन्यवाद दिलेले आहेत आणि पुन्हा जोमानं कामाला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.